हाय, हॅलो, नमस्कार. Sk mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या किचनमध्ये आषाढी एकादशी स्पेशल असे आपण शेंगदाणा आणि गुळाचे लाडू करणार आहोत. याआधी देखील आपण छान साबुदाणा खिचडी बघितलेली आहे. तर आता आपण परत शेंगदाणा आणि गुळाचे लाडू करूयात. अगदी मस्त खमंग असे शेंगदाणे मी इथं भाजून घेतलेले आहेत. बघू शकता, अगदी छान खमंग शेंगदाणे भाजले म्हणजे त्यापासून करणारा पदार्थ देखील खूप छान रुचकर असा होतो. तर हे भाजलेले शेंगदाणे आहेत 2 वाट्या आणि 1 वाटी आपण इथं बारीक कापून घेतलेला गूळ घेतला आहे. त्यासाठी आपण इथे विलायची देखील घेतलेली आहे. इथे 3 विलायची घेतलेल्या आहे सोलून आणि आवश्यकतेनुसार आपण यामध्ये तूप घालणार आहोत. तर आता आपण सर्वप्रथम मिक्सरला हे शेंगदाणे छान बारीक करून घेऊया. अगदी झटपट होणारे लाडू आज आपण बघत आहोत. शेंगदाणे गुळाचे लाडू आज आपण करत आहोत. तर इथे आता आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता शेंगदाणे घालूयात. आणि आता हे शेंगदाणे आपण मिक्सरला अगदी छान बारीक करून घेऊयात. अगदी छान खमंग भाजलेले शेंगदाणे आहेत. हे खमंग शेंगदाणे भाजले म्हणजे याचे लाडू देखील खूप छान लागतात. तर आता आपण हे मिक्सरला छान फिरवून घेऊयात. फार जास्त जाड देखील ठेवू नका आणि फार जास्त बारीक देखील करू नका. तर आता हे थोडे थोडे करून आपण मिक्सरला छान फिरवून घेऊयात.
तर अशा प्रकारे आपल्याला थोडंसं चालू बंद करतच हे छान पावडर करून घ्यायचं आहे. तर थोडंसं इथे जाडसर वाटत आहे, थोडंसं आपण आणखीन एक वेळेस इथे फिरवून घेऊया परत. अगदी थोडंसं यापेक्षा बारीक करूया. आणि इथे चालू बंद करतच आपल्याला हे शेंगदाणे छान बारीक करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही एकच वेळेस फार जास्त वेळ चालू ठेवलं तर या शेंगदाण्यांना खाली तेल सुटू शकतं. तर आता आपण हे छान मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घेऊया, मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. अगदी छान शेंगदाण्याचा आपला छान इथे पावडर झालेला आहे. खूप जास्त बारीक देखील नाही आणि खूप जास्त जाड देखील ठेवायचे नाही. तुम्ही एकाच वेळेस जर फार जास्त वेळ मिक्सरमध्ये फिरवत राहिला तर अशा प्रकारे खाली मिक्सरच्या भांड्यामध्ये चिटकले जातं, म्हणजे याला तेल सुटायला लागतं. त्यामुळे अगदी चालू बंद करतच आपल्याला हे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहे. आणि आता राहिलेले शेंगदाणे आपण परत मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहे. बघू शकता थोडंसं इथे जाडसरच आहे. तर परत एकदा आपण मिक्सरला फिरवून घेऊया आणि असं चालू बंद करतच आपल्याला हे मिक्सरला छान दळून घ्यायचं आहे, म्हणजे हे खाली मिक्सरला चिटकणार नाही. अगदी छान इथं दळून झालेलं आहे, बघू शकता. आता आपण हे मिक्सरचं भांडं गरम झालं की लगेच शेंगदाणे अशा प्रकारे तेल सोडायला लागतात आणि ते एकत्र जमा होतात. त्यामुळे आपण इथं थोडंसं चालू बंद करतच हे मिक्सरला छान दळून घ्यायचं आहे.
तर आता हे अगदी व्यवस्थित आपण इथं बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी इथे आपली वेलची सांडलेली आहे. तर आता ही वेलची देखील आपण काय करूया, 3 इथं वेलची मी सोलून घेतलेल्या आहेत. आता या देखील आपण यामध्येच घालूया. आणि एक वाटी आपण इथे छान चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. आता तो देखील आपण यामध्ये घालूया. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही गूळ थोडासा कमी घातला तरी देखील चालेल, परंतु आपल्याला छान पौष्टिक इथे लाडू करायचे आहे, उपवासाचे लाडू आहेत, त्यामुळे तुम्ही आवडीनुसार यामध्ये गूळ घालू शकता. तर मी इथे थोडासा आणखीन घालत आहे, कारण हा थोडासा जास्तच वाटत आहे. आता आपण हे थोडं थोडं करत अगदी परत मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे आपल्या लाडवांना छान बाइंडिंग येईल आणि अगदी मस्त हे लाडू आपल्याला वळून घेता येतील. कारण गूळ कापून घेतलेला आहे तरी देखील त्यामध्ये खडे असू शकतात थोडेसे मोठे मोठे, तर गूळ बांधताना ते लाडवांमध्ये येऊ शकतात आणि व्यवस्थित आपल्याला इथे लाडू वळून घेता येणार नाही, म्हणून आपण अगदी थोडंसं फिरवून घेऊया. तर अशा प्रकारे अगदी मस्त आपण हे फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे लाडू देखील आपल्याला छान इथं वळून घेता येईल. तर आता या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. आणि खाण्यास देखील खूप पौष्टिक असे हे लाडू आहेत. तुम्ही उपवास जर आषाढी एकादशीचा करत असाल तर नक्कीच एक वेळेस हे लाडू करून बघा, पौष्टिक आहेत. आपल्या लहान मुलांना देखील तुम्ही देऊ शकता, घरामधील वयोवृद्धांना देखील छान खाता येतील, कारण आपण हे मिक्सरमध्ये अगदी व्यवस्थित फिरवून घेत आहोत, फार जास्त चावायची देखील याला आवश्यकता नाही. फक्त एकाच वेळेस फार जास्त वेळ मिक्सरला फिरवू नका. आता हे बघू शकता अगदी छान याला बाइंडिंग येत आहे, कारण गूळ आणि शेंगदाणे आपण एकत्र फिरवून घेतलेला आहे. तर अगदी थोडंसं राहिलेलं आहे, आता आपण ते देखील मिक्सरला फिरवून घेऊयात, म्हणजे आपल्याला लाडू देखील पटकन इथं वळून घेता येतील. अगदी झटपट असे शेंगदाणा गुळाचे लाडू आज आपण करत आहोत. तर आता हे देखील आपण छान मिक्सरला फिरवून घेऊयात.
चॅनलवर माझ्या नवीन कोणी फ्रेंड असतील तर लगेच सबस्क्राईब करा. रेसिपी थोडीशी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये देखील शेअर करा. मी अशा साध्या सोप्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड करत राहते. तुम्ही देखील नक्की आपल्या लाईव्हला जॉईन होत जा. मी दररोज लाईव्ह येत असते चॅनलवरती आणि रेसिपी देखील अपलोड करत राहते. नोटिफिकेशनच्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे जेव्हाही लाईव्ह येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही देखील आपल्या लाईव्हला जॉईन होऊ शकाल. अगदी छान हेल्दी असे लाडू आज आपल्या किचनमध्ये करत आहोत आषाढी एकादशी निमित्त. तर अगदी छान आता हे सारण आपलं इथं तयार झालेलं आहे आणि आपण एवढा गूळ इथे ठेवलेला आहे, कारण गूळ मला इथे थोडासा जास्तच वाटत होता म्हणून थोडासा ठेवलेला आहे. आता आपण लाडू छान वळून घेऊया. आपण यामध्येच विलायची देखील घातलेला आहे, त्याआधी मी इथे हात धुवून घेते. कारण आपल्याला आता लाडू वळून घ्यायचे आहे. अगदी छान साधी सोपी रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे मैत्रिणींनो. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट देखील करा. तर आता इथे बघू शकता अगदी छान आपल्या सारणाला बाइंडिंग आलेली आहे. अगदी मस्त असं इथे सारण आपलं तयार झालेलं आहे. तर आता अगदी छान आपण लाडू, तुम्हाला लहान लाडू आवडतो की मोठा आवडतो त्यानुसार तुम्ही इथे लाडू तयार करून घेऊ शकता. तर बघू शकता अगदी आपण तूप घातलं नाही तरी देखील खूपच छान बाइंडिंग आपल्या लाडवांना इथं आलेली आहे. अगदी मस्त बाइंडिंग येते आणि अगदी छान आपण इथे गोल गरगरीत अशा प्रकारे लाडू आपण इथं करून घेऊ शकता, बघू शकता. तर मी इथे तूप देखील घातलेले नाही तरी देखील छान बाइंडिंग आपल्या लाडवांना आलेली आहे. तर असे मस्त पौष्टिक असे लाडू, तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला देखील लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर देखील करा. आता हे सर्व लाडू आपण इथे वळून घेऊया. आणि बघू शकता हा पहिला लाडू तयार आहे. तर हा पहिला लाडू माझ्या फ्रेंडसाठी आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, रेसिपीला देखील लाईक करा. आणि आता आपण इथे सर्व लाडू अशाच प्रकारे वळून घेऊयात.
अगदी छान पौष्टिक असे लाडू आपण बनवलेले आहे. तुम्ही हवं तर यामध्ये तूप देखील घालू शकता, परंतु यामध्ये तूप घालायची देखील आवश्यकता नाही, कारण याची अगोदरच शेंगदाण्यामध्ये तेल असतं, ते छान सुटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला इथे तूप घालायचं देखील गरज नाही. अगदी मस्त असे गोल गरगरीत लाडू आपले तयार होत आहेत, बघू शकता. तर आता हे सर्व लाडू आपण अशाच प्रकारे इथे करून घेऊयात. मी दररोज आपल्या चॅनलवरती लाईव्ह येत असते फ्रेंड्स, तुम्ही देखील नक्की लाईव्हला जॉईन होत जा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनच्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी लाईव्ह येईल तुम्हालाही नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही देखील लाईव्हला जॉईन होऊ शकाल. अगदी साध्या सोप्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आता इथं आपण सर्व लाडू अशाच प्रकारे वळून घेऊयात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि तेवढीच ती हेल्दी देखील आहे. तर इथे आता अगदी छान इथे आपण मोठा लाडू केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा कसेही लाडू इथं करून घेऊ शकता. आपल्या घरातील लहान मुलांना आणि वयोवृद्धांना दात नसतात ते देखील अगदी सहज हे लाडू खाऊ शकतील. इतके मऊसूत लाडू हे झालेले आहे, बघू शकता. अगदी दोन्ही हातामध्ये देखील आपण हे अगदी सहज वळून घेऊ शकतो. इतकी छान बाइंडिंग यांना आलेली आहे. तर असेच लाडू आपण एक वेळेस नक्की करून बघा आणि आवडले की मला कमेंट करा. अगदी पटपट होतात. तर या आषाढी एकादशीला तुम्ही देखील नक्की करून बघा. आणि अगदी आपण पटपट असे लाडू आता इथे वळून घेऊयात. मी तुमच्यासोबत दररोज लाईव्ह येत असते फ्रेंड्स. लाईव्ह येण्यासाठी देखील खूप सगळी मेहनत करावी लागते, त्यामुळे तुम्ही नक्की माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी मी शेअर करत असते माझ्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी, मुलींसाठी खूपच उपयोगी असं आपली चॅनल आहे, नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण इथे अगदी झटपट असे लाडू वळून घेत आहोत. बाइंडिंग देखील खूप छान आलेली आहे. अगदी मऊसूत लाडू इथे आपले तयार झालेले आहेत. आहे की नाही अगदी साधी सोपी पौष्टिक अशी हेल्दी रेसिपी. तुम्ही उपवासालाच नाही, हे मध्येही कधीही करून खाऊ शकता, कारण हे गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू आहेत, तर हे तुम्ही कधीही खाल्ले तरी आपल्या शरीराला याचा फायदाच होत असतो. तर अगदी मस्त असे हे लाडू आपण आता इथे वळून घेत आहोत. झटपट तयार होतात. चॅनल माझ्या नवीन मैत्रिणी फ्रेंड असतील तर त्यांनी रेसिपीला शेअर देखील करा, म्हणजे त्या देखील अशा प्रकारच्या साध्या सोप्या रेसिपी बघू शकतील. रेसिपीला लाईक करा मैत्रिणींनो, तुमच्या जास्तीत जास्त लाईक मला हव्या आहेत. चॅनलला देखील सबस्क्राईब करा.
म्हणजे तुम्हाला देखील माझ्यासोबत जॉईन होता येईल. तर आज आषाढी एकादशी निमित्त म्हटलं चला तुमच्यासोबत देखील अगदी छान पौष्टिक अशी हेल्दी रेसिपी शेअर करावी. तर आता हे लाडू आपले अगदी सहज इथे तयार होत आहेत. अगदी मऊसूत आहेत, तोंडात टाकताच विरघळतील असे लाडू मी तुमच्यासोबत आज शेअर केलेले आहेत. आपली अगदी छोटीशी यूट्यूब फॅमिली आहे फ्रेंड्स, त्याला आपल्याला मोठं करायचं आहे, त्यामुळे तुमची हेल्प मला लागणार आहे. नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी छान गोल गरगरीत लाडू इथं तयार होत आहेत. आणि साहित्य देखील खूप जास्त नाही, आपण फक्त गूळ, शेंगदाणे आणि इथं विलायची घातलेली आहे. आपण इथं तूप देखील घातलेलं नाही. इतके छान हे लाडू आपले तयार होत आहेत. तुम्हाला जर तूप घालायचं असलं तरी देखील घालू शकता, परंतु यामध्ये तूप घालायची देखील आवश्यकता नाही, कारण इतके छान मऊसूद हे झालेले आहेत. बाइंडिंगसाठीच आपल्याला यामध्ये तूप घालायचं होतं. तुम्ही जर फार जास्त जाड शेंगदाण्याचा कूट ठेवला तर मग आपल्याला इथे तूप घालावं लागू शकतं, कारण बाइंडिंगसाठी हे तूप आपल्याला इथे घालायचं असतं. आपण इथे शेंगदाण्याचं कूट अगदी छान करून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला इथे तूप घालण्याची आवश्यकता लागलेली नाही. आणि आपण गूळ आणि शेंगदाणे एकत्र केल्याच्या नंतर देखील मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, त्यामुळे देखील आपल्याला इथं तूप घालण्याची गरज पडलेली नाही. तर अगदी मस्त साधे सोपे लाडवांची रेसिपी मी शेअर केलेली आहे. तर हे खूपच हेल्दी असे लाडू आहेत, ज्यांना कुणाला जर रक्त कमी असेल तर HB कमी झालं असेल तर गूळ शेंगदाणे खाण्याचे डॉक्टर सल्ला देत असतात, तर अशा पेशंटसाठी तर खूपच अगदी पौष्टिक असे हे लाडू आहेत. तर हे लाडू तुम्ही कधीही करून बघू शकता, खाऊ देखील शकता. अगदी छान हेल्दी लाडू मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, बघू शकता. आपल्या ह्या लाडवांसाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. तर अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे हे लाडू इथे तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक लाडू इथे तोडून देखील दाखवते. तर आपण यामध्ये तूप न घालताच अगदी छान, तर इथे तुमच्यासाठी मी मोठा लाडू घेतलेला आहे माझ्या फ्रेंड्ससाठी. तर आता हा आपण तोडून बघूयात. बघू शकता किती छान मऊसूत असा झालेला आहे, बघू शकता अगदीच मऊसूत असा लाडू आहे. तोंडात टाकताच विरघळेल असा हा लाडू आपण इथे केलेला आहे. तर तुम्ही देखील नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा मैत्रिणींनो, फ्रेंड्स, बहिणींनो, भावांनो. कुणी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या लाईव्हला देखील जॉईन होत जा. दररोज लाईव्ह येत असते आपल्या चॅनलवरती.
तर आता हा लाडू इथे आपण अगदी तुम्हाला मी दाखवलेला आहे, अगदी छान मऊसूत असा आहे, बघू शकता. अगदी छान मॅश केला की लगेच असा मॅश होत आहे. तुम्ही लहान मुलांना देखील खाऊ घालू शकता, परंतु लहान मुलांना फार जास्त देऊ नका, कारण यामध्ये गूळ घातलेला आहे. तर इथे बघू शकता अगदी मस्त झटपट तयार होणारे लाडू आज आपण केलेले आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता मी तोडलेल्या लाडवाचा देखील परत लाडू करत आहे, म्हणजे इतकं छान हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे, अगदी मऊसूत. तर तुपाचा आपण इथे एक थेंब देखील घातलेला नाही, तरी देखील असे मस्त लाडू आपण इथे केलेले आहेत. तर चला पटपट सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनच्या ऑल ऑप्शनला देखील क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी लाईव्ह येईल तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही देखील आपली रेसिपीला जॉईन होऊ शकाल. तर आता इथे झटपट लाडू आपले तयार झालेले आहे. तर आषाढी एकादशीला तुम्ही देखील करून नक्की एन्जॉय करा. चला पटपट लाईक करा, पटपट लाईक करा. कोण कोण आपल्या रेसिपीमध्ये जॉईन आहे पटपट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर तुमची लाईकमुळे मला खूप जास्त हिंमत येते, नवीन नवीन रेसिपी करण्याचीही खूप छान इच्छा होते. तर आता नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही देखील या आषाढी एकादशीला असे लाडू करून एन्जॉय करा. तर आता हे लाडू आपले इथे छान तयार झालेले आहे. साबुदाणा खिचडी देखील मी तुमच्यासोबत तयार करून दाखवलेली आहे. या लाडवाच्या आधी मी तुमच्यासोबत खिचडी देखील करून दाखवलेली आहे उपवासाची, ती देखील बघा. आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि या रेसिपीला देखील शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांमध्ये, म्हणजे त्या देखील अशा साध्या सोप्या रेसिपीला बघू शकतील आणि अगदी सहज नवीन शिकणाऱ्या देखील शिकू शकतील. तर चला आता आणि आषाढी एकादशीला तुम्ही देखील एन्जॉय करा. चला आता भेटूया पुढील येणाऱ्या रेसिपीमध्ये. लाईक करा, कोण कोण राहिलेलं आहे त्यांनी पटपट लाईक करा, कारण खूपच छान मऊसूत असे लाडू मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. अगदी तुमच्या डोळ्यासमोर बनवलेली रेसिपी आहे, तर यासाठी तरी नक्की लाईक करा. लाईक केलं का मैत्रिणींना? लाईक केलं का? अगदी तुमच्या डोळ्यासमोर रेसिपी करण्यासाठी सुद्धा फार हिंमत लागते, कारण लाईव्ह रेसिपी करायचं म्हटलं की काही चुकतंय की काही बिघडतंय याची देखील भीती असते. तर त्यामुळे एवढी हिंमत करून मी तुमच्यासमोर लाईव्ह येत असते, त्यासाठी तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा.
चला भेटूया आता नवीन येणाऱ्या मस्त आणि जबरदस्त अशा रेसिपीमध्ये. आणि तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा पुन्हा एकदा. तर अशाच मस्त मस्त रेसिपी करून आषाढी एकादशीला एन्जॉय करा. आणि कोण कोण लाईक करायचं राहिलं आहे, पटपट लाईक करा, पटपट लाईक करा. 25 लाईक आलेलं आहे फक्त, लाईक वाढवा फ्रेंड्स. एवढी छान रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ती देखील अगदी साधी सोपी. चला भेटूया आता नवीन येणाऱ्या मस्त आणि जबरदस्त अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. चला मैत्रिणींनो, बाय बाय. आणि ही रेसिपी नक्की आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकामध्ये देखील शेअर करा. आणि आवडल्यास एक कमेंट करून मला नक्की सांगा. चला, केलं का लाईक, वाढल्यात का लाईक? आपल्या चॅनलला नक्की जॉईन करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्ही देखील दररोज आपल्या लाईव्हला येऊ शकाल. आणि अगदी छान छान छोट्या छोट्या टिप्ससोबत मी रेसिपी शेअर करते, त्या देखील तुम्ही एन्जॉय करू शकाल. नोटिफिकेशनच्या ऑल ऑप्शनला मात्र क्लिक करा, म्हणजे मी जेव्हाही लाईव्ह येईल तुम्हाला रेसिपी बघायला मिळेल. चला भेटूया आता पुढील येणाऱ्या रेसिपीमध्ये. Bye bye.